महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या आरोग्यमित्रांच्या मागण्यांकडे शासन दुर्लक्ष करत असल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व आरोग्य मित्रांनी बेमुदत संप पुकारलाय. Solapur जिल्ह्यातील आरोग्य मित्र देखील या संपात सहभागी झालेत. सोलापुरातल्या पूनम गेटला गेल्या 3 दिवसांपासून आंदोलनास सुरुवात केली आहे.
राज्यात राबवण्यात येत असलेल्या महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या लाभार्थ्यांचे अर्ज ऑनलाईन स्वरूपात भरण्यासाठी आरोग्य मित्र या पदासाठी भरती करण्यात आलेली होती. ज्या रुग्णालयात हे आरोग्य मित्र काम करत होते, रुग्णाचा आलेला अर्ज आणि कागदपत्रे स्कॅन करून ऑनलाईन पद्धतीने त्यांचा अर्ज संकेतस्थळावर समाविष्ट करण्याचे काम हे आरोग्य मित्र करतात. या आरोग्य मित्रांनी किमान वेतन आणि वार्षिक वेतनवाढ, आरोग्य मित्रांना ठराविक संख्येने रजा मिळाव्यात, कायमस्वरूपी नोकरीचा दर्जा मिळावा आणि अन्य कामाच्या जबाबदाऱ्यांबद्दल स्पष्ट धोरण आखावे अशा मागण्या सरकारकडे केल्या होत्या. आरोग्य मित्रांनी या मागण्यांसाठी 12 फेब्रुवारीपासून संपावर जाण्याचा इशारा दिला होता. परंतु राज्य आरोग्य हमी सोसायटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी अण्णासाहेब चव्हाण यांनी मध्यस्थी करत 12 फेब्रुवारीला बैठक आयोजित केली. या बैठकीस डेप्युटी CEO विनोद बोंद्रे, सहाय्यक संस्था पदाधिकारी आणि महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर DL Karad यांच्यासह अनेक पदाधिकारी या बैठकीत मागण्यांबाबत सकारात्मक चर्चा झाली. परंतु TPA संस्थेने निर्णय घेण्यासाठी 10 दिवसांची मुदत मागितली. महाराष्ट्र आरोग्य मित्र कर्मचारी संघटनेने हा निर्णय मान्य करून 18 फेब्रुवारीपर्यंत प्रतीक्षा करण्याचा निर्णय घेतला. मात्र मुदत संपूनही सरकारकडून अद्याप कोणताही ठोस निर्णय झाला नसल्यामुळे महाराष्ट्रातील सर्व आरोग्य मित्रांनी संपावर जाण्याचा निर्णय घेतला आहे. त्यानुसार सोलापुरात आरोग्य मित्र आंदोलनास बसलेत. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना त्यांच्या मागणीचे निवेदन दिले आहे.
2012पासून महाराष्ट्र शासनाने राजीव गांधी जीवनदायी आरोग्य योजनेची सुरुवात केली. ती आत्ताची महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना 2012पासून आज 2025पर्यंत या TPA मार्फत आमची नेमणूक करण्यात आली. सुरुवातीला या TPAने आम्हाला 4500 रुपये पगारावरती 4500 पगारावरती मानधन देऊन आम्हाला कार्यान्वित करण्यात आलं. त्यानंतर आज 2025पर्यंत फक्त आम्हाला 11,000 रुपये फक्त TPAने पगार दिला, अगदी तुटपुंज्या पगारात. आमचे आरोग्य मित्र कोविडसारख्या महामारीत अत्यंत प्रामाणिकपणे रुग्णसेवा केली आहे. तसेच आमच्या महिला कर्मचारी गरोदर माता असताना सुद्धा त्यांनी अत्यंत प्रामाणिकपणे रुग्णसेवा केली आहे. तरी आमच्या प्रशासनाने आमच्या किमान वेतन कायद्याअंतर्गत 26,000 रुपये पगाराची जी मागणी आहे, स्वतः मुख्यमंत्री साहेब यांनी आमची मागणीकडे लक्ष देऊन आमची लवकरात लवकर ही पूर्तता करावी.
आरोग्य मित्रांच्या संपामुळे महात्मा फुले जन आरोग्य योजना आणि प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत रुग्णांच्या नोंदणी, विमा मंजुरी आणि उपचार व्यवस्थापनात अडथळे येण्याची शक्यता आहे. त्यामुळे राज्यातील रुग्णालयांवर याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता वर्तवण्यात येते.
आरोग्य मित्रांचं जे धरणे आंदोलन मागच्या 4 दिवसापासून इथे चालू आहे, त्याला शिवसेना आणि माननीय संवेदनशील उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांची प्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी भेट द्यायला आलेली आहे. माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे आरोग्य सेवेच्या संदर्भात प्रचंड संवेदनशील आहेत आणि त्यांना अनाथांचा नाथ म्हणून ओळखलं जातं आणि त्यामुळे आज त्यांच्या पक्षाची एक जबाबदार प्रतिनिधी म्हणून इथे आंदोलनाला बसलेल्या माझ्या सगळ्या आरोग्यमित्र बांधवांना मी हाच शब्द दिलाय की त्यांचं मागणं एकनाथजी शिंदे साहेबांच्यापर्यंत आणि आरोग्यमंत्री आबिटकर साहेबांच्यापर्यंत पोहोचवण्याची जबाबदारी ही माझी आहे आणि आम्ही नक्कीच त्यांना न्याय देऊ, कारण महात्मा फुले जनआरोग्य योजना ही गोरगरीब रुग्णांच्यासाठी ही जीवनदायी योजना आहे आणि त्या गोरगरीब रुग्णांच्यासाठी शासनानं जी काही सुविधा दिलेली आहे ती पोहोचवण्यासाठी एक माध्यम म्हणून हे सगळे आरोग्य मित्र काम करतात. तर जनतेचं आरोग्य सुधारण्यासाठीची जी योजना आहे त्याच्यातल्या कर्मचाऱ्यांचंही आरोग्य इथून पुढे चांगलं राहावं याची जबाबदारी माझी असेल. यांच्या लढ्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे आणि लवकरात लवकर याच्यावरती तोडगा काढण्याची जबाबदारी मी शिवसेनेच्या वतीनं घेते.